अहो उठलात का? उठा लवकर, तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे मला, लवकर उठा पटकन.
तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय.
हिला काय बोलायचं आहे माझ्याशी?
उठलात का?
तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय.
अहो उठलात का? उठा लवकर पटकन, उशीर होतोय.
मेसेज पण काहीच नाही व्हॉट्सअपला वगैरे पण. कोणाचा फोटो बघितला का? गॅलरीत पण काय नाही. काय बघितलं असेल हिने? कशाला सकाळ सकाळी मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे? काय बोलायचं हिला? नाही आहे मेसेज, डबल डबल बघतोय तरी.
अहो झाली का झोप? उठताय ना तुम्ही? अहो झाली का झोप? उठा लवकर, बोलायचंय म्हटलं तुमच्याशी, उठा ना पटकन.
हे सोम्या, तू तुझ्या बायकोला परवाच्या पार्टीचे फोटो दाखवले का रे? हां, माझ्या बायकोला पाठवलास का? अरे मग काय तिला समजलं यार? काय समजेना झालंय मला. ती अशी का बोलते यार? डोक्याला ताप झाला यार. जाऊ का गपचूप बाहेर चप्पल घालून?
अहो झालंय का?
कश
उठा म्हटलं ना पटकन. अहो काय अहो, मी सारखं सारखं तुम्हाला आवाज देणार नाही या, उठा लवकर. मग सारखं बोलायचं म्हणलं तर ऐकत नाहीये.
तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय.
कपड्यात पॅन्टीत वगैरे काय ते काहीच नाही यार. काय भेटलं असेल यार हिला?
आता उठताय की नाही तुम्ही? का येऊ परत तिकडे मी?
उठतो ग, उठतो बोलतो ना तुला.
तुम्ही काय उठणार नाहीयेत. बरं एक काम करा, आता मी निघाले मार्केटला, तुम्ही उठा आणि पटकन तयारी करा, तोपर्यंत मी आलेच. आपण संध्याकाळी काय ते बोलूया, लवकर तयार व्हा.
तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय.
अरे
नक्की यार काय बोलायचं हिला माझ्याशी? परवाच्या पार्टीचं पण हिला काय माहिती नाहीये, अगोदरचं पण काय माहिती यार, डोक्याला ताप. तर हिला अर्जंटमध्ये काय संध्याकाळी असं माझी तीन तीन वेळा येऊन विचारते मला, तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, महत्त्वाचं काय नक्की महत्त्वाचं? मला तर वाटतंय आज अंथरुणातनं उठायलाच नको. काय असेल महत्त्वाचं? तब्येत बरी नाही बोलतो आणि गपचूप झोपून घेतो, मरू दे. काय हिच्याशी बोलायचं, डोक्याला ताप आहे.
आहो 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 आहो, तुम्ही माझ्यासाठी काय काय करचाल जरा सांगा ना. काय करचाल?
तुझ्या तुझ्यासाठी ना काही करायची माझी इच्छा नसते.
का बहिणीसाठी काय करायची गरज पडली तर करचाल ना?
<laughs> अगं आपलं जे लग्न झालंय ना, ते कधी कधी मला वाटतं की असंच झालंय आपलं लग्न. खरा माझा जो जन्म आहे ना तो तुझ्या बहिणीसाठीच झालाय.
अहो ऐका ना, तुम्ही आंघोळीला कधी जाणार आहे?
हा हा जाणार आहे नंतर. काय आलं?
काय नाही, असंच विचारलं, असंच तुम्ही आंघोळीला कधी जाणार आहे ते.
हा हा ठीक.
काय नाही, आंघोळीला गेलात ना मला जरा सांगून जावा जाताना.
हा हा ठीक आहे ग. अगं ये ऐकते का, मी निघालोय बघ, आंघोळीला चाललोय. हा ह्याच्यासाठी विचारत होती का, कधी आंघोळीला जाणार आहे, कधी आंघोळीला जाणार आहे, कधी आंघोळीला जाणार आहे?